रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील नांदूर सिंगोटे येथे कांद्याची चोरी ही झालेली आहे, याबाबतही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, काल मेहंदीपूर बॉर्डर येथून 41 गाड्यांची एक्सपोर्ट झालेली आहे, तर 8 गाड्यांचा बॅलन्स काल मेहंदीपूर बॉर्डर येथे होता. मित्रांनो, हिली बॉर्डर तसेच गोजाडांगा बॉर्डर येथून काल कांद्याची किती एक्सपोर्ट झाली याची माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली नाही. मित्रांनो, मेहंदीपूर बॉर्डर येथून जो कांदा एक्सपोर्ट झाला यामध्ये मध्य प्रदेश येथील कांदा होता, नगर नाशिक जिल्ह्यातील कांदा होता, साऊथचा कांदा होता, राजस्थान अलवरचा कांदा होता, गुजरातचा कांदा होता. या कांद्याला 45 रुपयापासून 53 रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघालेले आहेत. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये काल कांद्याचे बाजारभाव बॉर्डरवर स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मित्रांनो, पाहूयात महत्त्वाची बातमी. मित्रांनो, नांदूर सिंगोटे येथील सुदामा भागोजी दौंड या शेतकऱ्याच्या शेतातून 12 ते 15 क्विंटल कांदा चोरीला गेल्याची घटना रविवारी सकाळी उजेडात आली. या शेतकऱ्याचे सुमारे 50,000चे नुकसान झाले आहे. नांदूर सिंगोटे गावाच्या पश्चिमेला गट नंबर 466 मधील शेतजमिनीत दौंड यांनी काढलेला कांदा विक्रीसाठी नेण्याकरता ठेवला होता. या कांद्याच्या पुळीतून शनिवारी रात्री सुमारे 12 ते 15 क्विंटल कांद्याची चोरी झाली. रविवारी सकाळी दौंड यांचा मुलगा चैतन्य शेतात गेल्यावर हे त्याच्या लक्षात आले. ओलसर जमिनीत चारचाकी वाहनाच्या टायरचे ठसेही दिसून आलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.